छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! काही दिवसापूर्वीच म्हणजे परवाच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची सभा झाली आणि लगेच आता दुसरी सभा इथे होती आणि ती पण एकदम तुडुंब भरलेली आहेत आणि सगळ्यात जास्त इथे लाडक्या बहिणी उपस्थित आहेत मुख्यमंत्री महोदयांच्या. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी. आता याच्या अगोदर पण मी एक सभा घेतली पाचोऱ्यामध्ये, तिथे देखील लाडक्या बहिणी. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जातोय तिथे तिथे हजारोच्या संख्येने महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहत आहेत. मुख्यमंत्री महोदयांच्या तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी तर माझ्या सगळ्या आत्या झाल्या. सगळ्या आत्यांना पण माझा नमस्कार. आज या नेवासामध्ये महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंघे पाटील निवडणूक लढतायत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांना या नेवासामधून उमेदवारी दिली. त्यांच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक उपस्थित आहोत. या कार्यक्रमाला शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार सदाशिवजी लोखंडे, त्याचबरोबर प्रभाकरजी शिंदे असतील, किसनराव गडाख असतील, सचिनजी देसरडा असतील, राजेंद्रजी देसरडा आहेत, अब्दुल अजित काळेजी आहेत, सुनीलजी आहेत, अरुणजी मुंडे आहेत, बाबूशेठ टायरवालेजी आहेत, नितीन अवतडेजी आहेत, बाळासाहेब पवार आहेत, सुरेशजी डीके, सौ संगीता मॅडम आहेत, माऊली भाऊ आहे, राजेंद्र मतेजी आहेत, प्रतापरावजी इथे उपस्थित आहेत, नितीन भाऊ शिरसाट आहेत, अमृता नळकांडेजी आहेत, कमलाकर कोतेजी आहेत, भगवानराव गंगावणीजी आहेत. सर्वच व्यासपीठावरील उपस्थित सर्व बसलेले समोर शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर या नेवासामधील समस्त जनता, बंधू भगिनींनो, आज या नेवासा मतदारसंघामध्ये आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये विठ्ठलराव लंघे यांच्या प्रचारासाठी उपस्थित आहात. इथे मी गाडीमध्ये बसल्यापासून ते गाडीमध्ये त्या स्टेजपर्यंत येईपर्यंत एकच विषय होता. मला भरपूर लोक रस्त्यामध्ये भेटले की इकडचा दहशतवाद जो आहे हा दहशत संपवा. म्हणजे दहशत म्हणजे काय, इथे टेररिस्ट बिररिस्ट राहतात का? हा, एवढा म्हणजे म्हणजे माणसाने आले तुम्ही, धन्यवाद, या नेवासामध्ये नाही, दहशत हा शब्द जो आहे त्या घरापासून ते इथे येईपर्यंत 10 वेळा 10 लोकांच्या तोंडून ऐकला. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, या पुढे कोणालाही घाबरण्याचं कारण नाही. आपल्या सगळ्यांच्या मागे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उभे आहेत. 2.25 वर्ष अगोदर काय केलं त्यांनी तुम्हाला माहिती आहे ना? हा, कोणी विचार केला होता का? कोणी विचार केला होता का की महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात असताना एक हिंमत केली, त्यांनी ताकद दाखवली. जो अत्याचार होता तो अत्याचार सहन नाही केला. बाळासाहेबांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम जे करत होते, हिंदुत्वाच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम करत होते, त्यांचा टांगा जो आहे पलटी करून महायुतीचं सरकार स्थापन केलं. आज जेव्हापासून हे महायुतीचं सरकार झालंय तेव्हापासून आपण पाहताय की महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील किंवा अजितदादा असतील, हे काम करतायत. आणि आज या नेवासामध्ये आल्यानंतर आवर्जून इथे मला नावं घ्यायची आहेत की नेवासा ही संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा जो आहे हा नेवासाला लाभलेला आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ज्ञानेश्वर या जगप्रसिद्ध ग्रंथाची रचना केली ती देखील या नेवासामध्येच केली. आणि त्याचबरोबर ज्या गावांमध्ये घरांना दरवाजे नाही असं शनी शिंगणापूर, ते देखील याच नेवासामध्ये. त्याचबरोबर दत्त महाराजांचे प्रसिद्ध मंदिर क्षेत्र देवगड ते देखील इथेच आहे. आणि त्याचबरोबर परमपूज्य वंदनीय गुरु भास्कर गिरीजी महाराज हे देखील याच नेवासामध्ये आहेत आणि त्यांचं देखील सांप्रदायिक परिवार जो आहे हा मोठा आहे. त्यांना मानणारा वर्ग जो आहे हा मोठा आहे. देडगाव येथे बालाजी महाराजांचे मंदिर आहे आणि त्याचबरोबर रेणुका मातेचं पण मंदिर याच नेवासामध्ये आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचा कुलदैवत खंडोबा रायांच्या धर्मपत्नी म्हाळसा देवींचं देखील इथेच नेवासामध्ये. पण नेवासा जो आहे एवढा संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये असा काय प्रकारे जो आहे हा दहशत चालू आहे.
आज या नेवासामध्ये गोदावरी असेल, प्रवरा असेल, मुळा असेल, या तिन्ही नद्या ज्या आहेत त्या वाहत आहेत. पण या नेवासामध्ये पायाभूत सुविधा असतील, गेल्या 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये इकडचे जे विद्यमान आमदार होते ते मंत्री देखील होते. त्यांनी असा कुठला प्रकल्प इथे आणला, कुठला उद्योगधंदा इथे आणला की बाबा लोकांचा उद्धार झाला? इथे MIDC तर आली, पण त्या MIDC मध्ये सगळे प्लॉट जे आहेत ते या लोकांनी घेऊन ठेवले आणि तिथे उद्योगधंदा आला नाही. मी तुम्हाला सांगेन, जसं 2.25 वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या MIDC मध्ये आपण उद्योग धंदे आणले, आज महाराष्ट्र नंबर 1 आहे, एक नंबरचं राज्य आहे परदेशी गुंतवणूक मध्ये. म्हणजे बाहेरून जी गुंतवणूक येते, बिझनेस येतात, उद्योगधंदे येतात, ते महाराष्ट्रामध्ये येतात. आपल्या देखील नेवासामध्ये हे महायुतीचं सरकार पुन्हा आल्यावरती आपल्या मुलाबाळांच्या नोकरीसाठी जे आहे उद्योगधंदे जे आहे इथे आपण स्थापन केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देखील आपल्या सगळ्यांना देतो. आज इथे मी भाषण ऐकताना उमेदवार इथे म्हणत होते लंगेजी की इथे ऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकवला जातो आणि ज्यांचं साखर कारखाना आहे ते जे आहे लोकांना ब्लॅकमेल करण्याचं काम करतात. यापुढे जे आहे ते आपल्याला कोणालाही घाबरायचं कारण नाही, कारण की याच नेवासामध्ये प्रभाकर शिंदेजी असतील त्यांचा देखील इकडे साखर कारखाना उभा राहतोय. आपले शिवतरे बापू आहेत त्यांचा देखील इकडे कारखाना उभा राहतोय. तर जर कोण म्हणत असेल की आमच्या बरोबर तुम्ही आले नाही तर तुमचा ऊस आम्ही घेणार नाही, आता याच्या पुढे कोणाला घाबरायचं कारण नाही. आणि नक्कीच नेवासाला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम जे आहे माननीय मुख्यमंत्री महोदय नक्कीच इथे करतील. आज यांच्या सहकार्य बँक देखील यांच्याच आहेत, त्याच्यामधून लोकांना जे आहे हे कर्जावरती बेहिशोबी जो आहे इंटरेस्ट लावण्याचं काम देखील इथं केलं जातो. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दहशतवाद, दहशतवादामधून कमवले पैसे आणि त्याच्यातून जो आहे भ्रष्टाचार जो आहे या नेवासामध्ये खुलेआम जो आहे सुरू आहे. इतके वर्ष तुम्ही सहन कसं काय करताय? इतके वर्ष तुम्हाला सवय कशी काय लागली आहे सगळं सहन करण्याचं? मला तुम्हाला सांगायचंय बघा, 2.25 वर्षापूर्वी जे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलं ते आपल्या सगळ्यांसाठी केलं, सर्वसामान्यांसाठी केलं. सर्वसामान्यांसाठी निर्णय जो आहे हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इथे घेतला.
आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सगळ्यांसाठी वेगवेगळे निर्णय घेतले. इथे मोठ्या संख्येमध्ये जे आहेत त्या लाडक्या बहिणी आहेत. मला सांगा, तुमच्याबद्दलचा कधी कोणी विचार केला होता का? कधी मुख्यमंत्री, कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केला होता का? कधी कुठल्या सरकारने केला होता का? कधी कोणी तुम्हाला 1500 रुपये दिले होते का? का? कारण की अगोदरच्या सरकारमध्ये कधी ती देण्याची दानतच नव्हती. फक्त इन्कमिंग, फक्त घ्यायचं, फक्त घ्यायचं. आज कुठेतरी सभा आहे, आज कुठेतरी सभा आहे, इथेच आहे. वा, काय योगायोग आहे. म्हणतात की अर्धी लोक पण इकडची तिकडे नाही, लाडक्या बहिणी सगळ्या इकडे झाल्यात. कारण की लाडक्या बहिणींच्या मागे उभं राहण्याचं काम मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि अगोदरचे मुख्यमंत्री घरी बसून राहिले होते 2.5 वर्ष. स्वतःला पण बंद, लाडक्या बहिणींना पण बंद, रोजगार पण बंद, योजना पण बंद, सर्व बंद. पण या 2.25 वर्षांमध्ये या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचण्याचं काम मुख्यमंत्री महोदयांनी केलं. या लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम मान्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं आणि त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये दर महिना टाकण्याचं काम केलं. आणि गेले 5 महिने आपल्या अकाउंटमध्ये पैसे येतात. आता किती हजार रुपये जमा झाले? 7,500 रुपये. कोण कोणी कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये पैसे आले? हात वरती करा. अरे सगळेच आहेत. सगळ्यांच्या अकाउंटमध्ये आले. असं एकही घर या महाराष्ट्रामध्ये नाही की जिथे लाडकी बहीण पोचली नाही. बघा, याच्या अगोदर पण योजना होत्या भरपूर, याच्या अगोदर पण सरकार होती, पण कधी ज्या या लाडक्या बहिणींबद्दल विचार नाही केला. आज आम्ही जेव्हा या लाडक्या बहिणींना 1500 रुपये दर महिना द्यायला सुरुवात केली, किंबहुना ही योजना जेव्हा घोषित केली, तेव्हा विरोधक आले आणि म्हणायला लागले, ही फसवी योजना आहे, ही फक्त पेपरवरची योजना आहे, महिलांना पैसे वगैरे काय मिळणार नाही. नंतर 2च महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 2 महिन्याचे पैसे आले. सगळ्यांच्या मोबाईलवरती मेसेज येऊन धडकायला लागले की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले. 2 महिन्यांमध्ये आले 3000 रुपये. नंतर बोलले ही योजना आता बंद होईल, सरकारकडे आता पैसा काय उरला नाही, पैसा काय मिळणार नाही, तुम्हाला आता फसवणार, तुम्ही ते पैसे लवकर काढून काढून घ्या, काढून घ्या अकाउंट मध्ये, असं सांगितलं ना. अरे यांना सवय आहे काढून घ्यायची, आम्हाला द्यायची सवय आहे.
काढून घ्या. नंतर मग म्हणाले तिसऱ्या महिन्याचे पैसे नाही येणार. मग तिसऱ्या महिन्याचे पण आले, चौथ्या महिन्याचे पण आले आणि पाचव्या महिन्याचे पैसे आगाव तुमच्या अकाउंटमध्ये आले. नोव्हेंबरचे ऑक्टोबर मध्येच पैसे मिळाले. नंतर काही लोक जी आहेत, यांचेच आमदार महाविकास आघाडीचे कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये सांगायला लागले, याचिका दायर केली, ही योजना बंद करा. आता जे आलेत, आता बाजूला सभा घेत आहेत, ते देखील परवा बोलले, अरे 1500 रुपयामध्ये कोणाचं घर चालतं, कोणाचं कुटुंब चालतं? आता ज्यांना माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढंच माहिती आहे, ते स्वतःच्या घराच्या पलीकडे दुसऱ्याच्या घरामध्ये डोकावण्यासाठी पण गेले नाही, अशा लोकांना कसं कळणार की माझ्या बहिणींचं, माता भगिनींचं घर 1500 रुपयामध्ये कसं चालतं ते? कारण की 1500 रुपये जे आहेत हे त्यांना काहीच नाहीये. 1500 रुपये काय? पण 1500 रुपये त्याची किंमत, त्याची किंमत यांना पाठवलं पाहिजे तिकडे आता सांगायला. मला वाटतं तुम्ही जाऊन सांगितलं पाहिजे, बाजूला सभा आहे, की 1500 रुपयामध्ये जर भगिनींना विचारलं, आई मातांना विचारलं की 1500 रुपयामध्ये काय करणार, तर ते म्हणतील की 1500 रुपयामध्ये मी माझ्या मुलाची फीज जी आहे शाळेची, त्याला चांगल्या शाळेमध्ये टाकू शकतो. त्याचबरोबर 1500 रुपयामध्ये जर घरामध्ये कोणी आजारी पडलं की कोणाकडे उसने पैसे मागायची गरज जी आहे ती लागणार नाही. त्याचबरोबर 1500 रुपयामध्ये घर खर्च जो आहे, घरामध्ये काय सामान संपलं की ते सामान आणण्याची वेळ जी आहे पैसे मागून किंवा उसनं सामान घेण्याची गरज नाही. आणि जर स्वतःला काहीतरी छोटा मोठा उद्योग धंदा करायचा असेल तरी नवऱ्याकडे नाही आणि बाकी कोणाकडे हात पसरवण्याची पण गरज नाही. आज स्वतःचा उद्योग धंदा जो आहे हा उभा करू शकता. घरी बसल्या बसल्या जे आहे लाडक्या बहिणी सक्षम होऊ शकता. ही किंमत आहे 1500 रुपयाची. पण ज्यांना 1500 रुपये नाही, त्यांना फक्त कोटी कोटीच दिसतात, तर ते 1500 काय? आजीला वरती आता बोलवतो वरती भाषण करायला. आत्याला आत्याला आता वरती बोलवायला लागेल. आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायला आलोय की आपण सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. बघा, कधीच कोणी कुठल्या मुख्यमंत्र्यांनी सर्वसामान्यांचा विचार नाही केला. आज आपण लाडक्या बहिणींचा विचार करतोय. लेक लाडकी, आपल्या घरामध्ये मुलगी जन्माला आल्या आल्या तिच्या अकाउंटमध्ये 5000 रुपये पण आपलं सरकार टाकतं. त्याचबरोबर आपल्या मुलीला उच्च शिक्षण घ्यायचं असेल, तिला डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं असेल तरी तिला जे आहे तिचं शिक्षण मोफत करण्याची ताकद जी आहे ही महाराष्ट्र सरकार देते. हे कसं झालं मोफत शिक्षण, तुम्हाला हे देखील सांगतो. एक दिवशी जे आहे हे साहेब घरी होते त्यांना फोन आला की एका मुलीनी जे आहे हे स्वतःचा जीव दिला, आत्महत्या केली. का? कारण की तिला जे आहे हे उच्च शिक्षणासाठी पैसे नव्हते. त्या क्षणी जे आहे हे चंद्रकांत पाटील साहेबांना, जे मंत्री होते, त्यांना साहेबांनी रात्री 2 वाजता फोन केले. ते म्हणाले, आपल्या या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जर मुली शिक्षणापासून वंचित राहून आत्महत्या करत असतील तर हे राज्य काय करायचं आहे? तेव्हा लगेच दुसऱ्या दिवशी जी आहे ही योजना जाहीर केली आणि सगळ्या मुलींना मोफत शिक्षण केलं. आता आपल्या मुली देखील मुलांच्या मागे राहणार नाही. प्रत्येक मुलगी जी आहे नेवासामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, सायंटिस्ट, जिला ते पाहिजे, जे होण्याची ताकद तिच्यामध्ये आहे ते करायला जे आहे पूर्णपणे ताकद माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिली. युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, शेतकऱ्यांना जे आहे 7.5 HP पर्यंतच वीज बिल मोफत असेल, 7.5 HP पर्यंत जेवढ जितक्या मोटर्स आहेत तितक्या सगळ्यांना जे आहे पूर्णपणे शून्य बिल. सौर ऊर्जा जी आहे, सौर ऊर्जा देण्याचं काम केलं, पंप देण्याचे काम केले. त्याचबरोबर केंद्राने मोदीजींनी जेव्हा 6,000 रुपये दिले, ते 6,000 रुपये त्याच्यामध्ये अजून ऍडिशन करून 12,000 रुपये देण्याचं काम महाराष्ट्राच्या सरकारने केलं. आणि आता 12,000 वाढून आता 15,000 रुपये जे आहे ते आपण देणार आहोत. आणि शेतकऱ्यांना हे महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्णपणे कर्ज माफी करण्याचा निर्णय देखील, वचन देखील आपल्या सरकारने घेतला. हे कधी कोणी सांगत नाही, कधी कोणी बोलत नाही, पण तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री महोदय जी कमिटमेंट करतात, जे वचन देतात, ते वचन पूर्ण करण्याची ताकद देखील माननीय मुख्यमंत्री महोदय ठेवत असतात. म्हणून आपल्या सगळ्यांना, प्रत्येकाला, प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम का करतायत? कारण की मुख्यमंत्री महोदय देखील आपल्यामधूनच आलेले एक व्यक्तिमत्व आहे. आपल्यासारखं गरिबी जी आहे ती त्यांनी देखील पाहिलेली आहे. एक सामान्य रिक्षा चालक, शेतकऱ्याची पोटी जन्म घेतलेला हा युवक जो आहे एका साध्या शिवसैनिकापासून थेट महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री पर्यंतचा प्रवास जो आहे हा त्यांनी केलेला आहे. गरिबी काय आहे, वेदना काय आहे, दुःख काय आहे, दारिद्र्य काय आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पाहिलेल्या आहेत. म्हणून आज सर्वसामान्यांना काय हवं ते देण्याचं काम 2.25 वर्षांमध्ये केलं. डेव्हलपमेंट असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याच्याबरोबर वेगवेगळ्या योजना असतील. अगोदर पण भरपूर सरकार येऊन गेले ना, पण कोणी कोणी सर्वसामान्यांचा विचार नाही केला. पीक विम्याचे, पीक विमा देखील 1 रुपयामध्ये, जर विम्याला शेतकऱ्याला 2000 रुपये भरावे लागत होते तर 1999 रुपये सरकार भरणार आणि आपल्या शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया द्यायचा, एकच रुपया.
99 कोटी रुपये जे आहेत, मला खालूनच बोलतायत, मी काय आकडा सांगत नाही. 88 कोटी रुपये जे आहेत या तालुक्याला फक्त पीक विम्यातून आलेत, फक्त पीक विम्यातून. सोयाबीन जे आहे त्याला 10,000 रुपये, 5,000 रुपये देण्याचं काम केलं. अगोदर जेव्हा अशा सभा घ्यायला जायचो आम्ही लोक, तेव्हा शेतकरी अंगावर यायचे, पण आता 27,000 रुपये एका हेक्टरला जे आहे हे लोकांना मिळत आहेत, शेतकऱ्यांना मिळत आहेत. हे जेव्हा देण्याची दानत असते तेव्हा सरकार हे सगळं करत असतं, आणि जेव्हा लुबाडण्याची दानत असते तेव्हा या मतदारसंघामधला आमदार कशा प्रकारे काम करतो आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली करतो त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल. आता या सगळ्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ जी आहे ती आलेली आहे. ही ताकद जी आहे ती तुमच्या मनगटामध्ये आहे. येणाऱ्या 20 तारखेला जे आहे हे आपल्या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि इकडची जी काय दहशत आहे ती दहशत संपवण्याचं काम जे आहे ते आपल्याला इथे करायचंय. कसली दहशत? जेव्हा साहेब गेले होते बाहेर सगळ्यांना घेऊन तेव्हा इथून जोर जोरात ओरडत होते, मुंबईमध्ये यायचंय, वरळीमध्ये यायचंय, दादरमध्ये यायचंय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकटे आले, एकटे, हेलिकॉप्टरनी नाही गेले, गाडीनी गेले. कोणाच्या मध्ये हिंमत नव्हती त्यांना अडवण्याची, आणि मग मुख्यमंत्री झाले. तर हे दहशत वगैरे आम्हाला, तुम्हाला फक्त एवढंच सांगतो मी, यावेळेस आपल्याकडे सुवर्ण संधी आहे. विठ्ठलराव लंघेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. शनी शिंगणापूर ते राहिलं माझं, म्हणजे भ्रष्टाचार, दहशत आणि त्याचबरोबर शनी शिंगणापूर मंदिरामध्ये पण, म्हणजे मंदिर पण सोडले नाही, मंदिरामध्ये पण जो आहे भ्रष्टाचार करण्याचं पाप जे आहे ते इकडच्या लोकांनी केलं. शनी शिंगणापुरांची आता साडेसाती लागते. तर मला वाटतं हे एवढं सगळं पराक्रम केलाय. तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो, हे महायुतीचं सरकार आल्यावर सगळ्यात अगोदर जी आहे चौकशी ही या सगळ्या संस्थानांवरती लावायचं काम जे आहे ते आपण करू. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता महायुतीचंच सरकार जे आता येणार आहे.
कारण की लोकसभेमध्ये लोकांमध्ये अपप्रचार केला, लोकांची दिशाभूल केली आणि काही मतं जी आहेत ती मिळवली. पण आता लोक जी आहेत ही लोक आता परत दिशाभूलला जी आहे ती बळी पडणार नाही. लोकांना कळलेलं आहे, लोकांना बरोबर कळलेलं आहे की आता विधानसभेमध्ये आपल्याला काय करायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगलं वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे. आता या वातावरणाचा फायदा जो आहे.